माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पोलीस स्टेशनला टार्गेट दिलेलं आहे की जे व्हिजिटर्स येतात त्यांना एक चांगलं एक हे फीडबॅक यायला पाहिजे की लोक वेटिंग करतात, त्यांना बसायला जागा नसते, खूप वेळ वेटिंग करून असंच निघून जातात. त्यासाठीच ते सगळं पोलीस स्टेशनला आम्ही वॉटर फिल्टर बसवले बसवले आहे, आर ओ फिल्टर्स आहे आणि बसायला जागा, बेंचेस वगैरे ते केलेले आहे. तसेच ते मुद्देमाल तुम्ही कुठेही गेले ना, पोलीस स्टेशनला गेले, भरपूर गाडी पडून असतात, फोर व्हीलर असतील, टू व्हीलर असतील, तुम्हाला वाटत नाही किंवा आतमध्ये जाऊ कुठं सगळीकडे कचरा पडू नये, तर हे सगळं आम्ही एक मोहीम घेऊन हे सगळं निर्गती केलेले आहे. बऱ्याचशा लोकांना जे गाडी द्यायचं होतं ते सगळं रिटर्न दिलेले आहे आणि ते जेवढं गाडी होतं ते आम्ही क्यू आर कोड केले. तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तुम्ही बघू शकता की कोणतं गाडी, प्रत्येक गाडीचं तिथं आहे रेकॉर्ड आहे आणि व्यवहारच ते गाडी आहे ते सगळं निलाव करून रिटर्न सरकारला पैसे भरलेले आहे. तसंच ते बाकी मुद्देमालचं रूम पण खूप खराब असतात, दारू गुटखा हे सगळं जप्त करतात, ते रूम खूप घाण वास येते. तसेच पोलीस स्टेशनलाही कर्मचारी बसायला जागा नसते, तर हे सगळं आम्ही क्यू आर कोडनी सगळं मुद्देमाल मॅप केलेले आहे. तिसरं आहे की आमचा टेक्नॉलॉजीचा वापर, तर आम्ही आता लॉ एन्फोर्समेंट ॲप सुरू केलेले आहे, जेणेकरून आम्हाला कुठं आता फेटल ॲक्सिडेंट झाला तर कुठं आम्हाला नाकाबंद करायचं आहे, कुठं डेकॉइटी होत आहेत, रॉबरी होतात, कुठं कोणचं का कोणत्या एरियामध्ये जास्त चोरी होत आहेत. आता पंढरपूरमध्ये आम्ही बघितले, सरांनी बघितले की मोटर वाहने चोरी जास्त होत आहेत आणि फेटल ॲक्सिडेंट कोणतं हायवे मधला होतात, तिथं आम्ही क्राईम मॅपिंग करून स्पेसिफिक टार्गेटेड पोलिसिंग म्हटलं तर हे टाईममध्ये हे असं असं होतात, तिथं आम्हाला पोलिसिंग जास्त ठेवायला लागेल, गाडी पेट्रोलिंग ठेवायला लागेल, नाईटला इथं रॉबरी होतात, डेकॉइटी होत आहे, ते चोरी घरफोडी चालू आहे, तर ते ते गावामध्ये पेट्रोलिंग ठेवणे आणि ग्राम सुरक्षा दलला ॲक्टिव्हेट केलेलं आहे. तसंच आम्ही जे रिटायर्ड पोलीस आहे, सेवानिवृत्त झालेले पोलीस आणि मिलिटरीवाले जे ऑलरेडी ट्रेंड आहे त्यांना त्यांना आम्ही ग्राम सुरक्षा दलमध्ये घेऊन त्यांना ॲक्टिव्हेट केले, जेणेकरून रात्री लोक ॲक्टिव्ह असतात तर तर हे चोरी चोरी वोरी होणे, घरफोडी होणे हे सगळं कमी झाले. तसंच आता एक्झाम परीक्षा संपलेल्या आहे, लोक बाहेर जातात, सुट्टीला जातात, ते लोकांना आम्ही सांगितले की पोलीस स्टेशनला या, त्याची यादी बनवले आणि ते तिथे त्यांच्या घरी एखादा पोलीस प्रत्येक दिवशी जाऊन येत आहेत सर. तर ते मला कुठेही घर खाली झालं तर ते चोर बघत असतात आणि तिथे घरपडी होतात, हे सगळं मोहीम सुरू केलेले आहे. तसंच आम्ही जे गुन्हेगारी कमी करण्यासाठी पहाट प्रोग्राम सुरू केलेले आहे पारधी समाजाचं, खास करून ते वारंवार सर जेलमध्ये जातात, त्यांना चक्रामध्ये फसलेले आहे. तर आजही सर आदिवासी डिपार्टमेंट वतीने काही लोकांना रिक्षाचं वाटप झालं. तर हे गुन्हेगारी आहे, त्यांना आम्ही आरोपी दत्तक योजना केलेली आहे. जे वारंवार हे गुन्हेगार करतात त्यांना कसं एक प्रबोधन करून त्यांना एक मुख्य प्रवाहामध्ये कसं आणला पाहिजे हे सगळं आमचं प्रत्येक पोलीस स्टेशनला चालू आहे, जेणेकरून त्यांना एक नवीन त्यांच्या मुलांसाठी ॲटलिस्ट आम्ही शिक्षणाचा प्रयत्न करतो. त्यांच्यासाठी जे ऑपरेशन परिवर्तन ऑलरेडी होतं तर ते टेलर मशीनिंग मशीन देणे, त्यांना वेगवेगळ्या काममध्ये देणे, जॉब फेअरचं कंडक्ट करणे, हे सगळं चालू आहे, जेणेकरून जे चोरी करणार आहे परत ते चोरी करायला नाही पाहिजे म्हणून ते जेलमधून जसं बाहेर सुटतात तर आम्हाला ते ॲपमध्ये पण दिसते की हे सर हे बाहेर सुटलेलं आहे, तर ते आमचं लोक त्यांना प्रबोधन फक्त प्रिव्हेंटिव्ह पण आहे, तर ते एखादं तर सुधारलं नाही तर आम्ही बाकी गोष्टी पण केले की हद्दपारचा प्रस्ताव पाठवणे, नंतर एम पी डी ए करणे, हे पण जे वारंवार आम्ही प्रबोधन केल्यानंतरही सुधरत नाही तर त्यांना आम्ही बाकी गोष्टी आमच्या पोलिसिंगमध्ये त्यांना केलेल्या आहेत. आणि मृत्युंजय दूत म्हणून सुरू केलेले आहे, जे प्रत्येक फेटल ॲक्सिडेंट होतात त्यांना एक गोल्डन पिरियड असते, तर ते गोल्डन पिरियडमध्ये त्यांना काही मदत भेटलं तर त्यांना कोणी आले मदत केले, लोक समोर येत नाही कशाला की पोलीस परत आम्हाला साक्ष द्यायला लागते, कोर्टात जायला लागते, परत कागद आणि प्रश्न विचारतात. तरी असं लोकांना आम्ही तुमच्या माध्यमातून आणखी लोकांना ह्याच्यामध्ये आणायचं आहे की जे हायवे ढाबा असतील, काही नर्सेस डॉक्टर्स असतात, व्हॉलंटियर्स असतात, फर्स्ट एड व्हॉलंटियर्स, हे जे लोक आम्हाला मदत केले तर आम्ही त्यांना बक्षीस क्राईम मीटिंगमध्ये देतो, जीव वाचते खास करून, आणि त्यांना त्यांना द्यायचं नाही आहे तर ते आम्ही बाकी पंचांना घेऊ, बाकी साक्षीदार असतात, काही C C T V footage असतात आमच्याकडे, ते ते तसं तुमच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे की जास्तीत जास्त लोक मदत करावी, असं नाही की तुम्हाला काही आमच्याकडून काही त्रास होणार या परत तुम्हाला केस मध्ये साक्ष द्यायला लागेल, असं आम्ही उपक्रम केलेले आहे. आणि ह्याचा लास्ट मुद्दे की शेतीचा खूप वाद आहे. आता कलेक्टर साहेब आम्ही मिळून ते एक प्रोग्राम शेतकऱ्यांनी प्रेरणा अभियान, जेणेकरून ते जे शेतीचा बांधाचा वाद आहे आणि वारंवार गुन्हेगार होतात आणि मोजणी नाही झाले, बांधावरती रस रस्ते नाही आहे, बांधावरती वाद आहे, हे कलेक्टर साहेबांचं कलेक्टर साहेबांनी आमचं दोघांचं सहीने एक ऑर्डर काढलेले आहे, जेणेकरून तहसीलदार एक नोडल ऑफिसर असतील, जे जेवढं लोक शेतकऱ्यांचा हे वाद आहे ते येऊन तहसीलदार ऑफिसमध्ये ते अर्ज द्यावी, जेणेकरून तहसीलदार त्यांचं सुनावणी घेतील आणि नंतर मंडळ अधिकारी आणि आमचा पोलीस अधिकारी ते कमिटीमध्ये आहे आणि मंडळ अधिकारी कुठं मोजणी करायचं ते करून घेतील आणि कुठं पोलीस प्रोटेक्शन द्यायचं आहे तर ते आम्ही तिथं देऊन रस्ते मोकळे करून सात बारावरती घ्याय घ्यायचं एक मोहीम सुरू केलं आहे. ह्याचा खास करून हे सगळं शंभर दिवसाचा प्रोग्राममध्ये आमचा प्रो हे चालू आहे. आणि पंढरपूरचं पण आम्ही कलेक्टर साहेबांसोबत आता ए आयचा वापर हे वारीमध्ये, चैत्र वारीमध्ये किती लोक येतात, त्यांचं क्राऊड मॅनेजमेंट कसं होईल आणि काही फीडबॅक सिस्टम पब्लिककडून ए आयचा वापर करून लोकांचं कसं फीडबॅक घेऊ शकतं हे सगळं चालू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.